खोटा नरेटिव्ह, खोटा नरेटिव्ह म्हणून मोदीजींना फटका बसला. खरं आहे ते. संविधान बदलणार, संविधान बदलणार, असा एक नरेटिव्ह या शहरातही सुरू आहे. समाजाच्या जातीच्या नावाचा, धर्माच्या नावाचा. श्यामभाऊंनी मांडलेली भूमिका मलाही रुचते आहे. या सभागृहाची परंपरा आणि त्या परंपरेचं पालन करून ही निवडणूक बिनविरोध व्हावी, ठीक आहे, हरकत नाही. ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलं यापूर्वी, त्यावेळेला तुम्ही या सभागृहात नव्हता. पडण्यासाठी कायम आम्ही पुढे राहतो, बरोबर आहे का रंजनाताई? मात्र धर्माच्या आधारे राजकारण एक क्षणिक असतं. आज या सभागृहामध्ये बसलेल्या सदस्यांमध्ये एक अल्पसंख्याक बांधव जर उपाध्यक्ष होत असेल तर त्याचा आनंद आणि अभिमान आम्हाला आहे. तर यापूर्वी या सभागृहामध्ये एक इतिहास 100 वर्षात पहिल्यांदा घडला. आपल्या शहरातील नामवंत उद्योजक, फक्त नावाचे सेठ नाही, अख्खी दुनिया ज्यांच्या कामाचा सेठ म्हणून गौरव करते, बाबू सेठ या सभागृहामध्ये उपाध्यक्ष राहिले. त्यानंतर या सभागृहाने सर्वानुमते, आता ते या भूमीवर हयात नाही, हाजी इक्बाल शेख हुसेन त्यांना सुद्धा या सभागृहात श्यामभाऊच्या शिफारशीवरून उपनगराध्यक्ष या सभागृहाने बनवलं. त्यानंतर सय्यद अली सय्यद कयाम यांनी आलटून पालटून तब्बल 5 वर्ष या सभागृहामध्ये उपनगराध्यक्ष म्हणून काम केलं. या सभागृहाचं सार्वभौमत्व कायम असताना जातीपातीला भेद घालून तुम्ही आम्ही सारे एक आहोत, शहराच्या विकासासाठी सर्वांनी सोबत हातात हात घालून चालणं गरजेचं आहे. त्यावेळेच्या लोकांनी मनाचा मोठेपणा दाखवला, छोट्या समाजाच्या, अल्पसंख्याक समाजाच्या लोकांना पुढे आणण्याचं काम केलं. मात्र गेल्या महिनाभरापूर्वी आम्ही अनुभव काही वेगळा घेतला. ज्या दोन टोकांना नदीची दोन टोकं एक होत नाही, त्यांनी धर्माच्या आधारे अधर्मी कृत्य कार्य करण्याचं सुद्धा काम केलं. एकट्या दुकट्यात कोपऱ्यात नाही तर सार्वजनिक स्थळावर सुद्धा माझ्यासारख्या एका धर्मनिरपेक्ष माणसाला एखाद्या धर्माचा व जातीचा कलंक लावून त्या ठिकाणी बदनाम करण्याचं व आम्हाला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. आम्ही कुठे माणसं आहे? त्यावेळेला आम्हालाही वाटत होतं मी काही शापित आहे का, अल्पसंख्याक आहे म्हणजे मी निवडून नाही यायचं का, मी निवडणूक लढवायची नाही का?
आज ज्याप्रमाणे श्यामभाऊंनी त्यांची भूमिका मांडली, प्रत्येकाला ज्याचा त्याचा नैतिक अधिकार आहे, जनता मूल्यमापन करते. जिथे बंद पडणाऱ्या घड्याळ अशा वल्गना केल्या जात होत्या, मला दुःख हे नाही की मी आज बहुमतात नाही, मला आनंद या गोष्टीचा आहे की त्या बंद पडलेल्या घड्याळाचे तीन काटे, एका परिवारातले सात लोक, हम एक साथ आहे. सर्वात मोठा गट आणि सर्वात मोठा पक्ष, सर्वात कमी जागा लढवून या शहरात विजयी झाला असेल तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. विचारधारेची फारकत आम्ही घेतलेली नाही. विचारधारेची फारकत आज कोण घेत आहे? हा जाब उद्याच्या दिवशी शहरवासीय विचारणार म्हणजे विचारणार. तुम्ही मला जाब विचारत होता, आता जनता तुम्हाला जाब विचारेल. त्यावेळेला तुमचं उत्तर काय असेल?